Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब तालुक्यातील शिराढोण येथे स्वतंत्र दिनानिमित्त विविध कार्यक्रम. के एन मराठी उर्दू प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेत भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावच्या कर्तव्यदक्ष सरपंच श्रीमती लक्ष्मीताई म्हेत्रे हस्ते ध्वजारोहण करण्यात कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य श्रीमती बेबीनंदा गोरे, सौ अंजली विजय गायकवाड, सौ सुनीता गाडे, सौ मीरा रमेश पवार, सौ कोमल अमोल नाईकवाडे, सौ ज्योती सुरेश महाजन यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट नितीन पाटील, अशोक धाकतोडे हे सर्व ग्रामपंचायत सदस्य, कळंब तालुका लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष नितीन आबा पाटील, शिराढोण गावाचे माजी सरपंच पद्माकर अण्णा पाटील, प्रतिष्ठित नागरिक गुलाबनाना पाटील, ताजखान पठाण, अमोल नाईकवाडे, अशोक महाजन, इ- इसरार पठाण, दयानंद राऊत, जुबेर डांगे, आर्शिद पठाण, नितीन धाकतोडे, खडगडे खडबडे नागेश, संतोष पानसाळ, संजय सहाने, दादा खतीब यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. मान्यवरांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक श्री गुणवंत घोगरे यांनी केले. या सोहळ्याला शाळेतील शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वजण उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिरा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.